माणगाव येथील बहुप्रतीक्षित पुलासाठी पंधरा मार्चपर्यंत जमीन हस्तांतरणाचा निर्धार. एकोणचाळीस गुंठ्यांहून अधिक जमीन संपादनासाठी तेवीस लाख अठ्ठ्याण्णव हजार चारशे चोपन्न रुपयांचा निधी मंजूर. शेतकरी, महसूल आणि पीडब्ल्यूडी विभागाचा समन्वय बैठकीत सकारात्मक प्रतिसाद. माणगाव येथील बहुप्रतीक्षित पुलाच्या कामासाठी आवश्यक असलेल्या जमीन संपादन प्रक्रियेला अखेर गती मिळाली असून पंधरा मार्चपर्यंत सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून जमीन हस्तांतरण करण्याचा ठाम निर्धार महत्त्वपूर्ण बैठकीत करण्यात आला. शेतकरी, महसूल विभाग आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्यात समन्वय साधत आयोजित करण्यात आलेली ही बैठक माणगाव पूल प्रकल्पासाठी निर्णायक ठरली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी सरपंच रेणुका नरे होत्या. उपसरपंच सुनील सुरुतकर, अनिल सुरुतकर, महादेव सांबरेकर, गोपाळ गावडे, ग्रामपंचायत अधिकारी श्रीधर भोगन, बाळाराम फडके, शिवाजी पाटील यांच्यासह अधिकारी आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता इफ्तिकार मुल्ला, कनिष्ठ अभियंता विजयकुमार पाटील, श्रीनिवास भोगुलकर, मंगेश गावडे यांनी तांत्रिक माहिती दिली. महसूल विभागाकडून माणगावचे तलाठी संतोष बोथीकर आणि बसर्गेचे तलाठी सुनील सोमशेट्टी यांनी कायदेशीर प्रक्रियेची माहिती दिली. शेतकऱ्यांच्या वतीने सुबाराव होनगेकर, दशरथ होनगेकर, होईन मुल्ला, सलीम मुल्ला, पांडुरंग पाटील आणि परशुराम पाटील उपस्थित होते. उपअभियंता इफ्तिकार मुल्ला यांनी सांगितलं की माणगाव पूल प्रकल्पासाठी एकूण एकोणचाळीस पूर्णांक शून्य दोन गुंठे जमीन संपादित करावी लागणार आहे. माणगावच्या बाजूला चोवीस पूर्णांक पंचेचाळीस गुंठे जमिनीसाठी सोळा लाख चोपन्न हजार चारशे चव्वेचाळीस रुपये तर बसर्गे बाजूकडील तेरा गुंठे जमिनीसाठी सात लाख चव्वेचाळीस हजार दहा रुपये मंजूर करण्यात आले आहेत. यासाठी एकूण तेवीस लाख अठ्ठ्याण्णव हजार चारशे चोपन्न रुपयांचा निधी जिल्हाधिकारी कोल्हापूर यांनी मंजूर केला असून वारसा नोंद पूर्ण झाल्यानंतर संबंधित शेतकऱ्यांना ही रक्कम डीडीद्वारे देण्यात येणार आहे. प्राध्यापक दीपक पाटील यांनी सांगितलं की नव्वद टक्क्यांहून अधिक शेतकऱ्यांनी बैठकीस उपस्थिती दर्शवली असून प्रत्येकाच्या मनामध्ये माणगाव पूल व्हावा हीच भावना आहे. जमीन सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ताब्यात असली तरी कायदेशीर प्रक्रिया अपूर्ण आहे. महसूल आणि बांधकाम विभागाने समन्वय साधून पंधरा मार्च पर्यंत जमीन हस्तांतरण पूर्ण करणं अत्यावश्यक असल्याचं त्यांनी नमूद केलं. बैठकीत शेतकऱ्यांनीही प्रकल्पासाठी सहकार्याची भूमिका घेत सकारात्मक प्रतिसाद दिला. प्रशासनाने विलंब न करता तातडीने कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. या बैठकीनंतर माणगाव पुलाच्या कामाला लवकरच प्रत्यक्ष सुरुवात होण्याची आशा निर्माण झाली असून पूल पूर्ण झाल्यास परिसरातील दळणवळण सुलभ होऊन विकासाला चालना मिळणार आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.